घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. ग स बँक निवडणुकीसाठी बापना हायस्कूल या ठिकाणी सतरा उमेदवार व अपक्ष उमेदवारांसाठी सकाळी मतदानाला झाली सुरुवात. रवींद्र खैरनार यांचा मतदानाचा हक्क. ग स बँक निवडणुकीत लोकमान्य पॅनलच्या विरोधात सकाळी आठ वाजेपासून मतदानाला सुरुवात बापना हायस्कूल या ठिकाणी करण्यात आली. या बँकेत तब्बल तीनशे कोटीच्या ठेवी आहेत. धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नाशिक जिल्ह्यातील या बँकेत वर्षानुवर्षे प्रगती पॅनलचे गट नेते निशांत रंधे आणि रवींद्र खैरनार, लोकहिताय पॅनलचे गट प्रमुख यांनी एकत्र येऊन लोकमान्य पॅनल गठीत केले आणि सतरा उमेदवार रिंगणात उतरून आज मतदान सुरू झाले. चोवीस एक एकवीसला मतमोजणी घेऊन निकाल जाहीर होईल. या बँकेवर दोन वर्षापासून प्रशासक होता. मागील वर्षी फेब्रुवारी महिन्यात निवडणूक जाहीर झाली, परंतु कोरोना महामारीमुळे मतदान होऊ शकले नाही. माननीय मेहरबान कोर्टाच्या आदेशाने हे मतदान घेतले जात आहे, असे लोकमान्य पॅनलचे गटनेते रवींद्र खैरनार यांनी माहिती दिली. रवींद्र खैरनार गटनेते यांनी सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच उमेदवारांनीही सकाळी सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदान करण्या अगोदर निवडणूक अधिकारी, कर्मचारी, मतदार, उमेदवार या सर्वांना थर्मामीटरनं चेक करूनच आत प्रवेश दिला जात होता. या निवडणुकीत सहा उमेदवारांनी बहिष्कार टाकला आहे. ग स बँकेच्या आंदोलनाचे प्रमुख माजी संचालक राजेंद्र सिंपरे यांच्या नेतृत्वाखाली प्रेमानंद लोंढे, संगीता आव्हाड, विनोद मोहोळ, अभिना शेख, सीमा शेख या सर्वांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे. पंधरा जानेवारीला जिल्हा उपनिबंधक सोपान शिंदे यांना तसे निवेदन दिले आहे.
एक लोकमान्य गट आम्ही स्थापन केलेला आहे. या गटाचं नेतृत्व आदरणीय निशांतजी रंधे आणि मी स्वतः रवींद्र खैरनार, आम्ही दोघंजण या गटाचं नेतृत्व करीत आहोत. आम्ही आपला वैयक्तिक आमची वैयक्तिक स्वतःची या ठिकाणी असलेलं अस्तित्व किंवा मतभेद हे बाजूला सारून संस्थेचं अस्तित्व आणि संस्थेच्या हितासाठी आणि सभासदांच्या हितासाठी हा लोकमान्य गट या ठिकाणी आम्ही स्थापन केलेला आहे. या निवडणुकीत निवडून आल्यानंतर या बँकेची आर्थिक आणि सांपत्तिक स्थिती सुधारणं ही आमची सामुदायिक जबाबदारी असणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सभासदांच्या ज्या काही अपेक्षा आहेत, आकांक्षा आहेत, त्या सर्व पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी स्वीकारलेली आहे. आणि म्हणून आज या निवडणुकीमध्ये एक ऐतिहासिक निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये विरोधामध्ये एक पूर्ण सक्षम पॅनल सुद्धा विरोधकांकडून देता आलेला नाही. आणि म्हणून एवढं सभासदांचा विश्वास आणि भरोसा आमच्यावर आहे आणि म्हणून त्यांच्या या विश्वासाला येणाऱ्या काळामध्ये तडा जाणार नाही. आणि बँकेची कशी सांपत्तिक आणि आर्थिक स्थिती सुधारेल, भरभराट कशी होईल, सभासदांचं कर्ज कर्ज मर्यादा वाढवणे, कर्जाचा व्याजदर कमी करणे, तोटा भरून काढणे, डिव्हिडंड देणे अशा विविध योजना आणि सभासदांचं कर्ज हे सुरक्षित करण्यासाठी मयत कर्जमुक्ती फंड निर्माण करून बँकेची निवडणूक ही न्यायालयाच्या आदेशाने सुरू झालेली आहे आणि यापूर्वी अनेक आदेश निघालेले आहेत. आणि म्हणून न्यायालयाच्या आदेशानुसार ज्या संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्यातली ही आपली धुळे व नंदुरबार जिल्हा सरकारी नोकरांची सहकारी बँक आहे. या बँकेची निवडणूक घेण्याचे आदेश प्राधिकरणाचे आयुक्त आदरणीय जगदीश पाटील साहेब, गिरी साहेब यांनी दिलेले आहेत आणि त्यांच्या आदेशान्वये निवडणूक निर्णयाधिकारी आदरणीय सोपानजी शिंदे यांनी ही निवडणूक लागू केलेली आहे. आणि निवडणुकीचा कार्यक्रम सुद्धा हा आयुक्तांनी मंजूर केलेला आहे. त्या मंजूर कार्यक्रमानुसार आजची ही निवडणूक होत आहे. निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी किंवा लढत देण्यासाठी गटाची गरज असते आणि पूर्ण पॅनलची गरज असते, पूर्ण उमेदवारांची गरज असते. सदर आमच्या विरोधी मित्रांकडे उमेदवारच नाहीत, त्यांना पॅनल तयार करता आलेला नाही आणि म्हणून या ठिकाणी जे दोन चार फॉर्म त्यांचे राहिलेले आहेत त्यांनी त्या दोन चार उमेदवारांचं, अपक्ष उमेदवारांचं किंवा त्यांच्या गटाचे असतील त्या उमेदवारांचा बहिष्काराचा पत्र त्यांनी निवडणूक निर्णयाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. बहिष्कार जर टाकला नाही तर आम्ही मतं मागितली असते तर मतदान मिळणार नाही आणि डिपॉझिट जप्त होईल या भीतीपोटी त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे, असं मला एवढंच म्हणायचं आहे. या ठिकाणी निवडणुकीमध्ये जो प्रतिसाद लोकमान्य गटाला मिळाला या प्रतिसादाचं एक लक्षण या ठिकाणी सांगतो की अंतिम माघारीच्या दिवशी आमच्या चार जागा बिनविरोध झालेल्या आहेत आणि अजून काही जागा बिनविरोध झाल्या असत्या. इतकंच नव्हे तर मी या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो आमच्या विरोधी मित्रांना की शेवटच्या तीन वाजून दहा मिनिटांनी सर्व उमेदवार अपक्ष जे आज दिसत आहेत या सर्व उमेदवारांनी त्या दिवशी माघार करून घेण्याची तयारी दर्शवली होती, परंतु वेळेअभावी वेळ संपलेली होती म्हणून निवडणूक निर्णयाधिकारी यांनी ती बिनविरोध बिनविरोध निवडणूक करता येणार नाही, आता त्यांची उमेदवारी मागे घेता येणार नाही असं त्या ठिकाणी सांगितलं आणि म्हणून यांचे फॉर्म राहिले. आणि हे आता फक्त बहिष्काराचं नाटक चालू आहे, तर या बहिष्कारावर आमचा काही विश्वास नाही. ज्या वेळेस निवडणूक प्रक्रियेमध्ये क कसंही असेल लोकशाही पद्धतीने निवडणूक होत असेल आणि त्या लोकशाही पद्धतीच्या निवडणुकीमध्ये मतदार कोणाला कौल देता यालाच महत्त्व असतं. आपण किती आकांत तांडव केला, बहिष्कार टाकला किंवा या निवडणुकीमध्ये माघार घेतली तर याला काही महत्त्व राहत नाही असं मला वाटतं लोकशाहीमध्ये. एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.